हाय, हॅलो, नमस्कार, welcome. खूप दिवसांनी चाललाव कोल्हापुराक. कोल्हापुराक आपली गाडी सोडलेली आहे आणि आपण येताना ती घेऊन येणार आहोत, त्यामुळे थंय आपल्या एक फिराक ती गाडी भेटातच. त्यामुळे जाताना आपण एस टीन जात आहोत. मी आहे, विशाला, राजा. गाडी आपली देवगडवरनं सुटल्यावर पहिलो थांबो घेतल्याना मोठो तो म्हणजे तरळ्यात. आणि तरळ्यातनं आता शेवटी कोल्हापुरात जाताना महत्त्वाचा मोठो थांबो असतो तो घाट क्रॉस केल्याच्या नंतर गगनबावड्याचो. त्यामुळे आपण घाटात चढाक सुरुवात केली आहे. घाटातला वातावरण तर सुंदर आहे, रिमझिम रिमझिम पाऊस पडता, काही ठिकाणी दरडी कोसळली आहेत. आणि घाटाचो रस्तो जो हा तो घाटात तर खूप सुंदर रस्तो हा, तरळे टू वैभववाडी. आणि घाट चढल्याच्या नंतर एक बावड्यापर्यंत रस्तो सोडला तर बाकी रस्तो खूप सुंदर हा. आणि जसं जसे वर येऊ लागला तसा धुक्या अधिक तीव्र होऊ लागला आणि ढग असे समोरनं आपल्या डोळ्यांनी दिसाक लागले. आणि काही वेळां अशी वेळ इली की समोरचा पण काही दिसत नव्हता, एवढा धुक्या तीव्र झाला. समोर येणारे गाडियो वगैरे जो होत्यो त्यो सुद्धा बाजूसून दिसत नाही होत्यो. आपल्या गणपतीची स्पेशल शॉपिंग करूची हा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहारी जेवण करूचा. इकडे घाटाची हालत बघा काय झाली, या होडीत बसलाव की एसटीत या कळत नाही. चला बावडाजवळ येईल. आपण पोचलाव बावड्याक. थांबली आहे नाश्तासाठी गाडी. आपल्या इथं कोल्हापुरात नाश्ता करूचा. बारीक बारीक पाऊस लागता, वातावरण मस्त वाटतं इकडे. धुक्या वाहताना पुढ्यातनं स्पष्ट दिसता. प्रत्येक घराची छपरा बघितलात तर अति पाऊस लागत असल्यामुळे प्रत्येक घराच्या छपरावर हिरवी चादर पसरली आहे गवताची. आणि पुन्हा एकदा धुक्या मोठा पडला. एकदा काय आपण कोकण सोडून पुढे गगनबावड्यावर इलाव की पुढे सगळी लांबच्या लांब शेता आणि खूप सारी ऊसाची लागवड दिसता आणि सुंदर सुंदर शेती दिसता. ही शेती दिसली की कोल्हापूरच्या शेतीचा जो महत्त्व तर आपल्या लक्षात येतं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शेती होत नाही असं नाही, सगळ्या प्रकारची शेती आणि सगळ्या प्रकारची पिकं योग्यरित्या घेतली जातात, पिकवली जातात. तशी मेहनत या ठिकाणचे शेतकरी करतात. खूप मस्त वाटतं. चला आता आपण कोल्हापुरात इलाव. फायनली कोल्हापुरात एकदाच येऊन पोचला. खूप वर्षांनी एस टीचा प्रवास होतो. वाटलेला त्रास होईत असो पण काय त्रास झालो नाही, एस टी चांगली होती. आधी आधी पेटपूजा करू, वडापाव घेऊ घुसलाव. तर आपण आर आर बॉडी बिल्डर या गॅरेजला इलाव. आपली गाडी आई सोडलेली आहे. वॉश काम होता, बघूया चला कसा काय केलेला. आता सगळं गाडी पॅच मारणे किंवा बारीक सारीक असा पत्रा कामाची होत. ही आपली गाडी इकडे आहे.
इकडे मागना माणूस आत घुसलेलो, काम केलेलं काय समजत पण नाही. तर गांधीनगरचा सगळ्यात मोठा होलसेल मार्केटचा दुकान विजय टेक्स्टाईलमध्ये इला आपण, विजय टेक्स्टाईल. तर शोधत शोधत आपण शिवजयंती दिवशी ज्या ज्या ठिकाणावरनं साडी नेलेली त्या दुकानात इलाव, कृष्णा कलेक्शन. या ठिकाणी होलसेल साड्यो आणि रिटेलमध्ये खूप भेटतात आणि खूप सारे व्हरायटी बघू भेटतात. पहिल्या माळ्यावर इलाव, इकडे सिलेक्शन चालू आहे. या ठिकाणी वर्षाच्या बारा महिने कधी इलात तर तुमका शंभर रुपयापासून ते पंधरा वीस हजारपर्यंत कसे वहीत असली तुमका वही ती साडी वही त्या क्वांटिटीमध्ये भेटता. हा दाखवा वेगळ्या बघूया अजून. खरी बघितलास तर सगळी होलसेल आणि रिटेल अशी दुकानं या ठिकाणी आहेत. चला आपला सिलेक्शन अजून चालू आहे, थोडं वेळ मागितले नाही कारण आपल्या एकाच कलरमध्ये आणि एकाच पॅटर्नमध्ये सगळं साडी हव्यात. तर ह्यो एकशे नव्वद ते एकशे साठ पर्यंत किमतीच्या साडी सव्वाशे दीडशे पर्यंत देतात त्या ठिकाणी.
हे भारी भारीतले पीस असतात. पन्नास.
पूर्ण बॉक्स पॅकिंग आणि आपल्या हवी तशी.
हे घरगुती विकला बरे आहे.
बायकोसाठी साडी घेतल्या ना व्हॅलेंटाईन डे साठी.
हो चौताली.
या सगळ्यांचा लॉट आहे एकसारखे.
त्यातल्या दोन
आणि ह्यो आम्ही प्रत्येकाने आवशींसाठी घेतलेले होते.
फेटेवरच हे करूया,
ऋषी पंचमीक आमची आवशी नेसणार होती ह्यो.
फेटेवरच हे करूया.
हे घेतलेत आपण फेटे, हे सगळे फेटे. एका पॅक मध्ये किती आहे? साठ काय? तीन तीन.
आता
शॉपिंग तर झाली हा, आता पेट पूजा. कोल्हापुरात आमका मटणच खाऊचा. त्यांनी एवढं फोर्स केले नाही की हॉटेल परक मध्येच जाऊक सांगितलं. रिक्षेत बसला पाठी. हॉटेल परककडे जाव, विरुद्ध साईडीक उतारलाव.
कोल्हापुरातला सगळ्यात मोठा हॉटेल आणि टॉपचा हॉटेल. तर ह्या हॉटेल हा आणि या ठिकाणी अर्धो अर्धो एक एक तास नॉनव्हेज जेवणासाठी गर्दी असता, त्यामुळे वेटिंग राहता. त्यांची जी एवढी गर्दी आहे की आमची उत्सुकता भरपूर वाढली आहे आणि आमका खावचा तर मटणच आहे. एका वेळी पाचशे माणसं बसतील एवढी व्यवस्था, एवढे सगळे अवॉर्ड भेटले. ह्या मेनू कार्ड आपल्या एक स्पेशल थाळीच घेऊची असल्यामुळे आम्ही काही एवढा बघितला नाही. आणि पहिली जी स्पेशल थाळी आहे ती आपण मागवली आहे. खूप काही ना काय हा, पण नको, आपल्या एक स्पेशल थाळीच होई. विशाल चेक करून दे. तर आपल्या पहिलाच माहीत होता की क्वांटिटी जास्त असता म्हणून आपण दोनात तीन केली आहेत,
तीन दिनांचे तीन दिनां काय करायचं?
तरी पण तीनच ताटा दिसतात. नाही, दोनात तीन, दोन प्लेटमध्ये तीन केली आहे. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. बाजरीची तुला किमा मसाला दिला.
हम्म.
भारी भारी. पांढरो आणि तांबडो नसो आमचो सपलो नाही हा, एका तर नकोच हा, पण सपाच्या आधीच आमच्याकडे तोंडाकडे बघितल्यानी दोन बाटली आणून ठेवल्यानी. आम्ही फक्त मटण आणि आता तांबडो आणि पांढरोच खाणार आहोत, कारण कोशिंबीर वगैरे जा हव्या तेवढा अनलिमिटेड मध्ये वाढला जातात. आणि खाऊन खाऊन दमला हो, तरी अजून रसो सपत नाही हा, तो काय रसो घेतच नाही हा. आता राईस इलो, तो सपवायचं कसं याचा टेन्शन इला. भाकरी अजून तशीच जपून नाही गेली. माझा तर जेवण झाला, त्यांचा काय अजून होत नाही. तांबडो पांढरो काय सपलो नाही आमका तेवढं. गाडी नेऊसाठी लाव जेवण इला अंगावर बिल देत अगत मी जरा रोखतोय.
माझी झोप पुरी झाली आहे. फायनली चार वाजले आहेत आणि पुन्हा चालला गांधीनगरमध्ये.
जिरत नाही.
ड्रायव्हरचा जिरलाशी मतलब जिरला रे तुझा.
माझा जिरला बाबा.
सगळ्यांच्यो साडी हो आम्हाला करताव. तर गांधीनगरमध्येच आर्टिफिशियल फुला घेऊसाठी इलाव. विशालने ऑनलाईन यूट्यूबवर काय काहीतरी बघितलेलं आणि आता हे बघूया कसे काय फुला वगैरे भेटतात ती. नाही लावू. इकडे कंठीपासून वेगवेगळ्या फुलापर्यंत प्रत्येक फूल पान वगैरे किलोमध्ये भेटतं. कमीत कमी अर्धा किलो घ्यायचं लागतं. इकडे गोडाऊन असा
हे पण द्या, बेट द्या.
पोत्या पोत्यानी फुलं आहेत.
याच्यात लावून द्या.
ते त्याच्या पलीकडे आहे ना, एक हजार पन्नास रुपये किलो. तरी पण चांगला दिसतंय बघा. ते सगळं मोठेच आहे. अजून काय नको तुम्हाला? तेवढंच पाहिजे.
बिला तर दाबून झाली आहेत. सगळा सामान घेतला हो. विशाल घामी लोक आहे पण आपल्या इकडे किम डबल किंमत झाली असती. एवढा सामान घेतला हो. प्रत्येकाची किंमत असं सांगत नाही. सगळं सामान घेत अगत आठ वाजले आहेत आणि गाडी फुल पॅक केली आहे. अजिबात गाडीत जागा ठेवली नाही आहे. इकडे विशाल बसात एवढी जागा सोडली आहे, बाकी इकडनं पण पॅक आहे. चला डीमार्ट मध्ये काहीतरी घेऊया आणि घरात पळाया. आठ वाजले हेच. तुफान पाऊस लागता घाटात एवढा धुक्या की मी पण एके साईडचा ब्रेक दाबून दाबून हैराण झालोय आणि गप झोपलोय. बारा वाजलेत, आम्ही इलाव तरळ आहेत आणि आता जाणार घरात. अजून तरी वेळ जातो लो. चला टाटा बाय बाय. झोपता झोपा तुम्ही, आम्ही जाता घरात आता. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. इकडे चिऱ्याची वाहतूक चालूच आहे. चहा पिऊक थांबला.